हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी पुन्हा अश्विनीच्या घरी चालले आहे. काल थोडीशी पॅकिंग बाकी होती, त्यांना कोळपेवाडीला जायचं आहे, त्यामुळे थोडीशी पॅकिंग वगैरे करतायत, कारण दोन तीन महिन्यासाठी चालले आहेत. अश्विनी दोन तीन महिन्यासाठी चालली, त्यामुळे पॅकिंग वगैरे करून देते. आणि उद्या परवा ते जाणारच आहे, म्हणून मग आधीच पॅकिंग करायला सुरुवात केली. काल थोडीशी बाकी होती, आज पूर्ण करूनच येणार आहे. आणि मम्मी त्यांना पण बांगड्या वगैरे भरायला जायचं आहे, तर मम्मी बोलली की बाळाजवळ थांबायला ये, म्हणून मग आता मी निघाले. आणि आता वाजले साडेचार. तर आता मम्मी बनवती स्वयंपाक आणि मी दुपारीच आले होते, पॅकिंग वगैरे करू लागले थोडी, त्यांना उद्या जायचं आहे म्हणून.
कपडे वगैरे भरू लागले.
आणि शूट काय काढलाच नाही आम्ही. कालची थोडी पॅकिंग राहिली होती ना कपड्यांची, कपड्यांची पॅकिंग राहिली होती, परत बाळाचं सामान पॅक करायचं होतं.
हा तर सुरेखा आली, मग मदत करू लागले ना.
हम्म आणि मग मम्मी म्हणली जेवणच करून जा आता,
हा, नाही म्हणलं तुम्ही जर जेवण करू पोरांना डबा घेऊन आम्हाला पण उद्या जायचं तर थोडं मला पण करमत नाही, म्हणजे असं वाटत ना.
उशीर झालता. हा, मला पण करमत नाही खरं तुम्ही चालले म्हणून.
हा ना. हम्म, आणि पप्पाच पण जेवणाचं लई प- पंचायत पडत.
पप्पाची हाल होती म्हणून, नाही तर मग काही जायची गरज नव्हती, इथं राहिले असते तरी जमलं असतं.
आई पण गेली आज. आणि
हा ना, आजी गेली आणि नेमकीच आजी पुढे गेली, मी मागून आले. मला माहीतच नव्हतं आज आजी जाणार आहे का, सकाळी कॉलच नाही केला ना.
हा मामा घ्यायला आले त्याच्यामुळं.
हम्म आणि अचानक मामा आले आजीला घ्यायला, मग आजी गेली. आजीची माझी भेटत झाली नाही.
आजीचा आताच फोन आला होता.
मी आता आजीच्या गावाला गेले तर मग भेट.
हा, आजीला भेटायला जायचं.
आमच्या गावाचे मामाचं गाव जवळ आहे, सासरपासून माझ्या मामाचं गाव जवळ आहे.
हा, असंच करायचं.
तसंच करीन आता. आता मम्मीला थोड्या चपात्या लाटू लागते.
काही नाही लागते.
नाही करते ना थोडे दोन तीन पटापट होतील मग, परत पोरं घरी लागते.
काय मी आता करते, मोठे मोठेच करते असले.
जाणार गेली म्हणून सुरका आली आवरू लागायला.
हा बाई खरंच.
काय का नाही,
जाणार गेली, मला करमत नाही आज. तसं मला आज करमतच नाही. मम्मी उद्या जाणार आहे, अश्विनी जाणार आहे उद्या.
आज जर का कोणालाच करमत नाही, मला पण नाही करमत.
उद्या माहेरी जायचं काय?
हा ना, सकाळी
तू पण जाणार आहे?
हा
आठ दहा दिवस सारखी चक्कर चालू होते आणि माझी इथं.
हा बाई खरंच.
हा ना.
आता कोळपेवाडी चालू होती.
हा, आता तिचं लहान बाळ असल्यामुळे ते काय लवकर येते.
हे आता पाच सहा महिने काय घेतली,
रविवारी आता आहे चक्कर तो.
दीड महिने येणार आहे.
हा,
दीड.
दीड महिने नाही येणार का?
हम्म.
मग लय लवकर येणार म्हणायचं.
संगमनेरला
<laughs>
थोडं दोन तीन महिने तर राहू द्या,
हा, दीड दोन महिने. याला आमची पोरगी वाखाड द्यायला लागली का?
लगेच बरकी आले
मग आले. पण तरी पोरगी म्हणा मला आजीकडेच राहायचं, मग काय
आलो.
मग काय करशाल
करशाल?
राहायचा भागच नाही, चक्कर येणार आहे आम्ही.
हा का, फिरायला?
फिरायला या ना मग.
सोनोली सोनोली आली आमची सोनोली. आजीबा इकडे ताटा
बाळाचं नाव ठरवलं ना?
मग
तेजू.
शॉर्ट फिल्म
व्हिडिओ लय भारी बनवलाय बरं का पण. गाण्याचा व्हिडिओ लय खास झाला. पाहिलं मी, लय मस्त झालाय.
नाही आणते आत्या.
तू इकडंच बसती का?
हो आत्या मी. ए ताई, हिची भाजी
हे इथं
सर का
थोडी गरम करा, मी वाढवते
करकरीत हा डायरेक्ट.
हा.
टाक देते ना. गरम करायचं.
थोडी गरम.
होय, जणांनी मला किती अंडे आणले होते?
हा.
हा, नव्वद अंडे आणले होते आपण.
नाही त्या फोकस तर व्हायचं ना तुम्ही नव्हते वाटतं का?
आणले होते. आधी सुरुवातीला आहे का?
नाही नाही, सुरका होती ना.
कंडिशन
चला इकडे जेवायला बसली मंडळी, तिकडे नातबाईला झोका चालू आहे. आज चालू आहे काला चुरून. हा ना, मा मला बिलकुल करमायचं नाही, मला आजच करमू नाही राहिलं.
अरे इडलीची भाजी द्या आधी मग
बरं पहिलं कसं सारखं तिकडे चक्कर व्हायचं, आता तिकडे चक्कर होत नाही.
द्या
तरी बी फोन सारखाच राहायचा आणि ते कसं जवळ आहे म्हणून ते वाटायचं. आता थोडे लांब चालले ना,
बस.
एक दोन महिने जरा मला बोरच होईन आता. तिकडे चक्र का हो?
ते आता तिकडेच या.
हो तिकडे चक्र मारायचा.
हा, सुट्टीच्या दिवशी. आता काय पुन्हा सुट्ट्या पण लागतील पुढच्या महिन्यात.
हा सुट्ट्या असल्या बरोबर जा.
हम्म.
जास्त रविवारी निघालो, शनिवारी संध्याकाळी निघालो.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी.
शनिवारी संध्याकाळी. आता तशा सुट्ट्या लागतीनच एप्रिल मध्ये.
हा.
मी मी येणारच आहे एक दोन महिने सुट्ट्यांमध्ये.
मला परत पाहायचंय बरं का. वाढून द्या.
मग
घ्या हो.
इकडे चालू व्हिडिओ. हा
आता बरंच वेळेस यायला भेटतं.
सुट्ट्या लागते ना आता. पाडवा पा
काय माहिती मला सुट्टी नाही, नाही तर मी पण उद्या आले असते.
हा मी न पोरांना सुट्ट्या नाही ना, पेपर जवळ आले.
घ्या हो.
नाही तर मी तर उद्या आले असते मग तिथं थोडं मम्मीला आवरू लागायला एक दोन दिवस.
काय बस ना मग तुमच्याकडे यायचंच आहे ना उद्या.
हा येताना आमच्या या.
आमच्या बाळाला यायचं असं
बाळाला मावशीचं घर
बाळाला यायचंच असेल ना
<laughs>
दाखवायचंय,
ताईच्या घरी.
बाळाला पाहिला तुमच्या घरात.
हा.
बाळाला मावशीचं घर पाहायचंय.
सतीचं सतीचं बाळ नाही का दुखणं खायला घेतलं पण त्या घरी आलं.
आलो. हा शिवाय देवाश पण आलते.
शिवाय देवांशी दुखणं घेतलं तरी आलं. कारण शिवांश पहिले आजारी पडला
नाही
हिला पण घरी जाऊन जायचं असं.
मग
का ग? शिवांश पाहिजे लहानपणी लय आजारी पडला, मग हिच्या घरी जावं लागलं, नाही सुचला होता.
हा
हा हिच्याच घरी जावं लागलं. आणि अं, ते अं, देवांश सुद्धा
नाही देवांशी होता,
देवांशी इथं होता इथं तुमच्या.
देवांशी होता, शिवांशी होता आणि नंतर भार्गव तिकडे आलता.
हम्म. भार्गव नाही का लय खोकला येत होता बाई.
इन्फेक्शन झालं.
बारा दिवस झाले तेरा.
तू झोप इकडं बेडवर कडीवर. तर अश्विनीला जायचंय आज कोळपेवाडीला, म्हणून मग त्यांना म्हणलं आमच्याकडून येऊन जा येता येता.
माझ्या घरी का जाईल?
आले मग माझ्याकडं, थोड्या वेळ आराम करते नाही जाऊ मग निघतील. तुम्ही हातानेच पाणी घेतलं का?
पाहुण्यांना काय पाणी द्या ते होत तुम्ही.
हा मग पाणी द्यावं लागत ना. आणि आम्ही काही शूट काढला नाही बोलायच्या बसायच्या नादामध्ये. आल्याचा काढला आणि चालल्याचा काढलाय फक्त.
जर बाळाच्या
बाळ हा दे. बाळ पहिल्यांदा आलं नाही, बाळ पहिल्यांदा आले ना.
ते टाळून ते लावलंच नव्हतं.
हे हा तेल लावलं का?
टाकला मग आता
मग बरं झालं.
ते टाळून ते झालं जाई पर्स.
टाळू तेल जर नाही टाकलं ना उंदर वाट्या. बाळ झोपलं निवांत, बाळ लय करमलं इथं आज. नाही नाही
सोया बच्चा.
घे. लक्ष्मी आली का द्यावा लागती.
मा हातात आहे का?
आज गुरुवारची लक्ष्मी आली आमच्या घरी.
बॅग घ्या काळे पाटील तेवढी.
उशी घ्या ना.
तिला मावशीचं घर पाहिल्याशिवाय जायचंच नव्हतं.
ती उशी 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 ती पाप पिवळी.
बाई नमस्कार नमस्कार झोपली.
हा ना, मस्त करमलं तिला आज. चला चला,
तिकडला दरवाजा लावतो.
हा मी लावते. चला आता निघाले. लवकर या परत मग, लवकर हा. हा लवकर या मग परत.
हा मग रिवर्स घे.
चला मम्मी, मम्मी काय दिसाना, मम्मीची काच खालीच नाही. चला मग या मग परत.